अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि हत्या झाल्यानंतर मुंब्रा पोलीस अलर्ट मोडवर आलेले आहेत. चक्क उशिरा रात्री पोलिसांनी टवाळखोरांना पोलिसी खाक्या दाखवत पळवून लावलाय. रात्री उशिरा विविध ठिकाणी मुंब्रा पोलिसांनी गस्ती वाढवलेली आहे. मुंब्र्यामधील गुन्हेगारीवर आळा घालावा यासाठी मुंब्रा पोलिसांचं कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. मुंब्र्यामध्ये एका दहा वर्षीय मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती आणि यानंतर आता पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलेले आहे. पोलीस अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. रात्री बेरात्री फिरणाऱ्या टोळक्यांवर पोलिसांकडून त्यांच्यावरती हल्लाबोल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी त्यांना आपला पोलिसी खाक्या दाखवला. मुंब्रा पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलेलं आहे. अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. ज्याने ही हत्या केली होती तो एकूण एकोणीस वर्षाचा तरुण, त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे. मात्र मुंब्र्यामध्ये वाढत्या गुन्हेगारीचं सत्र पाहता पोलिसांनी आता कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलेलं आहे. रात्री बेरात्री फिरणाऱ्या तरुणांवर कडक कारवाई पोलिसांकडून करण्यात येते आहे. पोलिसांनी या तरुणांना आपला पोलिसी खाक्या दाखवलेला आहे. मुंब्रा पोलिसांचं हे कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी सुरू आहे. पुन्हा पुढे जाऊन कोणतेही अत्याचार किंवा गुन्हे होऊ नयेत यासाठी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. मुंब्रा पोलिसांचं हे कोम्बिंग ऑपरेशन आपल्याला पाहायला मिळत आहे.